तर मग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये प्रेक्षकांना आपल्याला असं पाहायला मिळत आहे, सायली म्हणते गणपती बाप्पांचं विसर्जन झालं, आता तयारी सुरू झाली आहे ती दसऱ्याची. तेव्हा आपण असं पाहत आहोत की अर्जुन हा प्रियाला घरी घेऊन येतो. आता हे पाहिल्यानंतर सायलीची तळपायाची आग मस्तकाला जाते आणि सायली वॉर्न करते, तिच्या जवळ जाऊन जोरात कानाखाली ठेवून देते आणि सायलीला म्हणते, तुझी जरी कायद्याने सुटका झाली असली तरी या घरामध्ये तुला परवानगी नाही. तेव्हा आता अश्विन चिडतो आणि अश्विन म्हणतो कायद्याने तिचंसुद्धा हे घर आहे. तेव्हा अश्विनला हातानेच ती थांबवते आणि प्रियाच्या हाताला धरून अक्षरशः गेटच्या बाहेर तिला हाकलून देते आणि तिच्यासोबत घरातले सगळेजणंसुद्धा सायलीला सपोर्ट करत असतात, तिला कॉपरेट करत असतात. आणि कल्पना आणि अस्मिता यांनी तर प्रियाच्या ज्या काही बॅगा असतात त्यासुद्धा रस्त्यावरती फेकून दिलेल्या असतात. आता अश्विनला सुद्धा घरामध्ये एंट्री नसते. तर अशा पद्धतीने घरी आलेल्या प्रियाला सायलीने चांगला धडा शिकवलेला आहे. तर तुम्हाला काय वाटतं?